नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताय याचं?
त्याचं 25,000 सांगतोय.
25,000 सांगताय होय. तरी फायनल कितीला द्यायचं आहे काय?
काय तसं आता बाजार लेवल नुसार राहतं कमी.
बाजार म्हणजे कितीपर्यंत मागतात काय याला?
मागणी काय त्याला होती 18-19 हजारापर्यंत होती.
18-19 पर्यंत मागते. तर तुमची अपेक्षा काय आहे, किती आहोत काय?
आमच्या अपेक्षा 20 पर्यंत यावं.
दातालाही कसा आहे काय बकरा?
अजून दात लावला नाही, आदत आहे.
म्हणजे आणि का आदत आहे होय? तुमचं गाव कोणतं आलं काय?
आमचं गाव मसोडपाशी मासावाडी.
म्हणजे मासाळवाडी म्हणून मसोड बसलं.
हा, माण तालुका.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव रमेश शंकर नरोटे.
हां.
मोबाईल नंबर 7888226175.
तर चालतंय मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय चांगला व जातीवंत माडग्याळ बकरा विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही कोणत्या खाण्यातला आहे काय, म्हणजे कोणत्या बकऱ्याची पैदास आहे काय?
काय आता आपल्याला एवढं माहिती नाही.
हा, म्हणजे तुम्ही पण पहिला घेतलेलाच होता होय?
हा, घेतलं.
चांगला बकरा विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांचा आपण खाली मोबाईल नंबर दिला आहे, त्यावरती आपण कॉल करू शकता आणि यांच्याकडून बकरा खरेदी करू शकता. धन्यवाद.